नमस्कार मंडळी. मंडळी, येणाऱ्या एकवीस तारखेला मोजे रहाटणी, तालुका खटाव इथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मैदान पार पडणार आहे. भव्य ओपन bailgada_sharyat. याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये. मंडळी, येणाऱ्या एकवीस तारखेला रहाटणी या मैदानामध्ये कोणकोणते नामांकित टॉपचे बैल येणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून ठेवा आणि एक व्हिडिओला लाईक करा. मंडळी, येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur. त्यानंतर रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा येणाऱ्या रहाटणी या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर हिंद केसरी बावऱ्या शेवळ्या आबा यांचा बावऱ्या येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर बिनजोडचा बादशाह म्हणजेच हरण्या सहाशे बावीस, हिंद केसरी पुसेगावचा मानकरी हरण्या सहाशे बावीस बरेच दिवसानंतर येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये कॉमबॅक करायला येणार आहे. त्यानंतर हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकेचा राजा येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर सप्तहिंद केसरी बाग सुंदर बॉस बॉस म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. सुंदरही येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी भारती येणाऱ्या रहाटणी मैदानामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आपला सर्वांचा लाडका हरणेवाणी पळ असणारा सातारा एक्सप्रेस बालमाही येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल, बरेचसे टॉपचे मैदानं मारले, सुंदर उर्फ कॉकटेलही येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा ही येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर शिरसोडीचा रायफल, मंडळी, शिरसोडीचा रायफल येणाऱ्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी येणाऱ्या रहाटणी मैदानामध्ये या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर कळंबीचा शंभू येणाऱ्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर मंडळी, आपण बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो की घाटावरती पळायला यायला पाहिजे होता. सध्या बिनजोड शर्यती गाजवतो आणि घाट गाजवायला येणार आहे आता, तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. तर हो मंडळी, नक्कीच बरेच दिवसापासून घाटावरती मथुरचा कॉमबॅक आपल्याला बघायला मिळेल येणाऱ्या एकवीस तारखेला.
त्यानंतर एम एम नाना यांचा राजाही मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, लारा शेटी आपल्याला मैदानामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या मैदानामध्ये फाजिली येणार आहे. तर मंडळी, हे नामांकित नंदी येणाऱ्या एकवीस तारखेच्या रहाटणी मैदानामध्ये येणार आहे. bakasur, Sarja, Bawrya, Harnya, Raja, Sundar, Bharat, Balma, cocktail, piston, rifle, rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, शंभू, बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक, एम एम नाना यांचा राजा, लारा, फाजील हे नामांकित नंदी येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे.